आजच्या व्लॉगची सुरुवात आत्या करणार आहे.
गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs> आत्यांचं
आजची काय सुरुवात, आज प्रशांतच्या हळदीत जायचंय.
आज संध्याकाळी प्रशांतची हळद आहे.
<laughs> हा, आता आम्हाला लवकर जायचंय नवरदेव वाट लावायला.
हा का?
हा.
आत्या आणि दादा लवकर जातील आज.
हा.
उद्या आहे प्रशांतचं लग्न आणि आज हळद. तर आत्या आणि दादा जाणार आहे, लवकर जातील ते. मांडव डाळे असता, परत संध्याकाळी नवरदेव वाटा लावायचं. मग आज दिवसभर तिकडेच असतील आणि आम्ही जाऊ संध्याकाळी हळदीला. चल, ऊन तर खूप भारी पडले आज. आणि यांचं काय चालू आहे? काय करताय हो?
युट्यूब युट्यूब बघायचं युट्यूब.
यूट्यूब आज लय लवकर उठले.
लवकर जाग आली आज, का बरं काय माहिती.
तुमच्या हाताचं बघू. अरे यार, किती लागलो.
हा ना,
हम्म.
लई दिवसांनी रक्त निघलं.
हम्म.
आता परत पुढचे लई दिवस निघलं नाही पाहिजे असं वाटतंय मला.
<laughs>
<laughs> पण लागायच्या आधी कळत नाही माणसाला. असं खोबरं काढीत होतो, काढता काढता जे घुस खपकान घुसलं, लाग घुसल्यावर कळलं अरे लय लागलं.
गपचूप आले किचन मध्ये आहे ना, कसे आले होते?
एक तर मला लागल्यावर लय बोलणे बसत आहे, लागल्यापेक्षा जास्त दुःख बोलणे खाऊन होतं.
हम्म. दोघी लाडू आणि दूध पितोय. आणि हे पा, यांना गोळ्या खायच्या वाटतं दीदीच्या, त्यांना त्याचे पण डोळे लागते असं मला वाटतंय.
खाऊ खा. मी काहीच
फ्लॅश बंद कर, फ्लॅश बंद कर. दिवसा लाल पिवळ्या लाल पिवळ्या दिसत होत्या म्हणून म्हणलं बघू काय.
कोणी फ्लॅश ऑन झालं
ती लाल पिवळी आहे आमची.
म्हणजे रंगीत गोळ्या,
टमटम घ्यायला कसं माणसाला हुरूप आलं पाहिजे.
काळी पिवळी.
लाल पिवळी.
बया,
माझ्या गोळ्यांना हात नका लावू, पण हायजेनिक होतील बरं का.
माय गॉड.
काय होती
हे हायजेनिक
आज जायचं का प्रशांत सोबत?
कुठं
कलवले
कलावरा काय इथंच तिथे लॉन्स आहे, काय कलावरा.
कलवऱ्याचा फील येऊस तर लॉन्च.
गाडीत बसूच तर सीटावर बसूच तर तर लॉन्स येतो.
असं असं
शेट होस तर
हा ना,
हो, असं लांब पाहिजे आहे ना तुमच्या वाणी.
लांब पाहिजे होता कोपरगावला,
म्हणजे कधी गेलाच नाही पाहिजे.
हा,
लांब पाहिजे होता कोपरगावला, गण तीस किलोमीटरच लांब आहे, पण वाटत असं दुबईला चाललो.
पण लांब
दुबईला नाही ना निदान.
<laughs> कोपरगावचे रस्ते काय
मग तुम्हाला इथं बी जवळ वाटत, मग लांब नको का?
तुम्हाला काही सोपं वाटतं काय? हा तुम्हाला काही बी म्हणजे तुम्ही.
हाडकं ताडकं मोकळे झाले पाहिजे एकदम.
हा बरोबर आहे,
माणसाची एक्सरसाइज होऊन जाते त्याच्यातच.
वाटलं बी पाहिजे ना लांब जाऊन आला माणूस.
मग
असं गेला गेला लगेच ना आला लगेच, पंधरा वीस मिनिटात काय उपयोग, त्या ध्यानात बी राहिलं पाहिजे ना
थोडा थोडा जुना तर झाला पाहिजे ना माणूस. मग
बोला बोला, आम सांगतात नाही तर बोला.
कोपरगावला. काल दिवसभर तू येवल्यातच काय केलं?
सांगा सांगा आता काय केलं येवले दा?
अहो नका विचारू, जाऊ द्या. तुमचा शर्ट आणला ना.
कलाव कलावरा होतो ओ.
तुमच्या शर्टा करता मला अख्खा दिवस लागला माहिती का? पाच तास लागले.
कलावरा
शर्ट काय बनवायला टाकला होता का?
कस्टमाइज.
धुवायला टाकलं.
किती दिवसात टाकलं होता?
धुवायला काय ते दहा दिवसापासून धुत होते काय? काहीतरी फेकायचं. तिथं मेहंदीवाल्याची तिथं झोप काढली आपण दोन तास, म्हणे मला दिवस गेला तिथं.
कलर
कलावरे जाऊ दे बाई, कलावऱ्याचं तोरा दाखवते.
Kalavara is very thankless job, like housewife.
काही बी ऐकावं लागत, काही बी ऐकावं बी, काही बी लागत.
सगळं करावं लागत.
भाऊ शंभूड पुस.
लाज बी वाटत करायची, पण काय आता काय करणार, औषधच नाही त्याला.
नाही नाही, भाऊ शंभूड पुस का पुसला?
हे काय लागलं रे का पुसलं? हे काय रे?
पुसलं. भाऊ पायात चपला घालून दे, घातल्या.
बुट आण रे तेवढे आण.
मेहंदी तोच काढली काय त्याची?
हा
पिंपरीला घेऊन गेला म्हण मेहंदी काढायला आणि मग सुनीललाच काढली.
हा हा ना.
हं.
सोबत होते म्हणे.
सुनील एवढ्या एवढ्या कामाला गेला सकाळचा, तर निम्या रात्रीशी येतच नाही.
काय करत्या, दुसऱ्याच्या हातात काम असले कसं राहत.
हा हा, दुसऱ्याच्या हातात काम.
काही नाही, त्याला आहे ना कलावर तापड लागतो.
असं एकच नंबर बोलली तू.
कलावऱ्याला दिवस घालवायचा राहतो.
जसे सगळे आपल्या बापाचेच बसेल. भाऊ सगळे तू कला रे, तू आला घरी येतो गोष्ट जाईल.
वाटच पाहत होते माय, कधी येतो सुनील. सुनीलच लेट गेला.
फक्त आपण नाही सुनील.
त्यांनी बोलावलं बारा वाजता आणि सुनील गेला सात वाजता.
याला कुठं अर्थ आहे का?
काय अर्थ आहे सांगा बरं तू.
अजिबात नाही. हे बघा, आज मी मस्त मटकीची भाजी बनवली आहे आणि स्वयंपाक झालाय आता, सगळं आवरले, कपडे धुवायला जाते. किचन वगैरे आवरून घेते आधी. आणि हे गाडी धुत आहे, मला काही नळ देणार नाही आता पाण्यासाठी, तोपर्यंत मी माझं घरातलं सगळं आवरून घेते. हे बघा मस्त गाडी चमचम चमचम चमकती. सचिन दादा आले रात्री पुण्यावरून प्रशांतच्या लग्नासाठी. माझं सगळं काम आवरलंय आणि आता मस्त केस सुकवते. मी केस धुतले होते तर केस सुकवते आणि आयब्रोज पण करायचे आहे मला. तर आता प्रशांतचं लग्न पण आहे आणि थोड्याशा वाढल्या पण होत्या, तर म्हटलं चला करू. मी माझ्या आयब्रो स्वतःच करते. जेवायला
आणि बाथरूम आहे ना त्या तिकडच्या खोलीमध्ये आंघोळीचं.
लग्नाच्या अगोदर मला एक आई होती, लग्नानंतर दोन आया झाल्यात
लग्न
दुसरी आई जास्त स्ट्रिक्ट आहे.
आणि दुसरी आई जरा जास्त स्ट्रिक्ट आहे.
तरी मी घाबरत नाही. कोणी काही म्हणा, मी आहे तसंच आहे. दुसरी येऊ नाही तर तिसरी येऊ.
तिसरी येऊच शक्यता आहे.
तिसरी जर बाळ मुलगी झाली तर ती एक तिसरी आई होईल मला.
आणि दोघींचा इतका ऐकत होता, शब्दच खाली पडून नाही देत.
खाली नाही होत नाही.
शब्द खाली नाही, आईचा तर शब्दच खाली नाही पडून देत. आणि आईचा ऐकला असता तर बायकोचा ऐकायची गरजच नसती.
पहिले आई
हा
बायको नाही, पहिल्या आईचं ऐकला,
दोघी एकच सांगा त्या.
हा,
पहिल्या आईचं ऐकलं असतं, दुसऱ्या आईचं
दुसऱ्या आईनं सांगितलं नसतं. कमेंट करून सांगा कोणाचं चूक कोणाचं
सिस्टीमच झाली डायरेक्ट.
हिची कमेंट काय ना मम्मीचा
बाई बाय अशी कमेंट करून सांगायचं.
बरोबर आहे, कोणाचं चूक कोणाचं बरोबर तुम्ही कमेंट करून सांगा. स्वप्नील दादाचं बरोबर आहे का माझं बरोबर आहे?
ते केस डायरेक्ट सुप्रीम कोर्टाकडे नेते.
तूच बरोबर आहे ना,
हा, डायरेक्ट निकालच लावायचा गोष्टीचा.
वरतून येताना मला काय म्हणे, आता मी आंघोळ करतो म्हणे बरं का लगेच.
हा,
म्हणलं हा लवकर करा, आपण आज सगळे संघ जेवायला बसू म्हणलं. आता तुमचा व्हिडिओ एडिट होईल, मग जा ना आंघोळ करा. येऊन पाहते मग दोन तीन शर्ट इस्त्री झाले, येऊन पाहते तर बाबा तसंच.
तिकडं जाऊन बसले होते.
म्हणून रुसली तू. बाई ग,
एक दिवस म्हणलं फक्त जेवायला आम्ही सोबत बसा.
काय हा प्रकार. नको रडू नको आता, जातो मी आंघोळीला.
जा तू मोबाईल ठेव, मोबाईल काय लागत.
मोबाईल काय लागतो आंघोळीला मला तेच कळत नाही. ये मी मध्ये घेऊन
आंघोळीला नाही लागत तो, जाऊच तर दहा पाच मिनिटं जाते, मग पाच बसत
संघ लागतो का नीट आंघोळ होती काही लाडच.
एखाद्या दिवशी नाही या बायला मला कधी कधी वाटत माहिती का, जिओ नाही ना आंघोळीच्या याच्या टायमापर्यंत आहे ना सगळं हेच बंद करून
खिशात राहतो तसाच जातो तो मग.
नेटवर्कच बंद करायला पाहिजे, म्हणजे असं कळायला पाहिजे आता कोण आंघोळीला गेलेलं आहे.
नेटवर्कच बंद करून टाकायला पाहिजे.
सगळ्यांचं नाही पण स्पेसिफिक. येडे होती ना आंघोळ करू तर सुद्धा.
काय आता सरकार काय काय करीन
मै भाजी मै भाजी चोरली.
तेच ना, एक दहा वाजता एक बारा वाजता ना मोबाईल मध्ये मला मोबाईल मध्येच ती सिस्टीम पाहिजे होती.
त्यांना नाही ना खायची,
का बरं हिरवी चालत नाही का प्रेग्नेंट बाईला?
आवडत नाही त्यांच्या बेबीला.
मला नाही आवडत.
मस्त झोप झाली आणि थोडा थोडासा पाऊस यायला लागला होता. थोडंसं डचकूनच उठले कारण पाऊस यायला लागला. मग बाबांना वाटलं कपडे ओले होतील तर बाबांनी दरवाजा वाजवला होता. मग उठले, कपडे वगैरे सगळे इकडे आणले परत वाळत घालायला. आणि आता मस्त आमच्या दोघींसाठी चहा टाकते, कारण आत्या दादा हे गेले प्रशांतच्या घरी नवरदेव वाटा लावण्यासाठी, म्हणजे प्रशांतला वाटा लावण्यासाठी. संध्याकाळी हळद आहे ना, तर गेले त्यासाठीच. ते पण येतील थोड्या वेळात, पाच साडेपाचला येतील, जेव्हा काही त्यांचं तिथलं फंक्शन होईल तेव्हा येतील. आता मस्त आमच्या दोघींसाठी चहा टाकते आणि सिरियल बघता बघता आम्ही चहा पितो. मस्त चहा आणि चहासोबत कडक कडक तूप लावलेली चपाती.
हे बघा मस्त रेडी झाले मी आणि थोड्या वेळात जायचं आहे मला प्रशांतच्या हळदीसाठी. तर हे दादा आणि सचिन दादा ते तिघं जण तर गेले पुढं, प्रशांतने त्यांना आधी बोलवलं होतं आणि मी, आत्या, दादा, ताई आम्ही सगळे नंतर जाणार आहे. तर आता मी मस्त रेडी झाले. चला तिथं पण काही शूट करते थोडंफार, दाखवते तुम्हाला. निघतोय आम्ही आता, ताई, आत्या, तात्या, दादा आणि मी. मला इथं भेटले सगळे, सर पण आले. आमचं लहान बाळ बघा लॉलीपॉप खातोय. इथं सगळी हळदीची अरेंजमेंट आहे. अजून नवरदेव नवरी यायचे वाटतं. हे बघा प्रशांत. हळदीच्या दिवशी देवट्या असतात, म्हणजे नवरदेव नवरी सोबत देवट्या असं काहीतरी असतं. यांची बघा एकट्याचीच काय गणगण चालू आहे काय माहिती.
कसं वाटतंय नवरदेवाला?
जसं तुला वाटत होतं ना एकदम तसंच वाटतंय मला.
हा, असं नाही, याला काय अर्थ नाही.
यालाच अर्थ आहे.
या प्रेक्षकांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. मगाशी नवरी,
तुझं ऐकूनच मी हिची तयारी केली मनाची.
प्रेक्षकांनो ऐका माझं, मगाशी ना नवरी ना एकदम शांत होती बरं का, हसत नव्हती.
हो.
प्रशांत माझ्याजवळ उभा राहिला ना लगेच स्माईल करायला लागली माहिती खरं. आता याला अजून हळद लागायची आहे मित्रांनो. इथं आता नवरदेवाच्या हळदीची तयारी चालू आहे. Shruti Jadhav ब्लॉगच्या सर्वे सर्वा हळद
तुम्ही आमचा ब्लॉग शूट केल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
थोडं गुतत बोललेलं आहे.
ठीक आहे, चालून जाईल. आत्यांताही हळद लावतात.
Competition दोस्तो, blogger one blogger two.
<laughs>
बघा इथं समोर समोर एक मिनिट समोर बघा.
ब्लॉगर की ड्युटी है हमारे पास.